एक जे एक मिसळची टेस्ट आहे, त्या मिसळची टेस्ट आपण पाहूया इकडं. हाय दादा, जय शिवराय. दादा, आपण मिसळबद्दल काय सांगाल? कशी टेस्ट आहे?
चांगला.
एकदम टेस्टी वगैरे? खरंच एकदा
एकदम चांगला.
एकदम चांगला आहे. दादांनाही एकदम बेस्ट क्वालिटी आवडलेली आहे आणि त्यांना ती अतिशय चांगल्या प्रकारे आले आहेत. खरंच तुम्ही पण तुमच्या मित्रांना वगैरे सांगा टेस्ट करायला. इथे काही असं. आणि आपल्याकडे वडापाव आहे आणि पॅटीस देखील आहे, पॅटीस पण आहे, वडापाव आहे, चांगले चांगले आयटम आहेत. त्यामुळं तुम्ही पण इतर तुमच्या फ्रेंड्स वगैरे सांगा. ओके ओके, धन्यवाद दादा. इकडे लाईट ऑन ताई, आपल्या वडापावची चव कशी आहे, टेस्ट कशी आहे? एकदम इकडे सांगा.
छान आहे वडापाव. एकदम यम्मी यम्मी.
एकदम चांगली, एकदम. तुम्ही कसं वाटतं तुम्हाला छान? मग अजून काय सांगाल?
खूप छान आहे, सगळ्यांनी येऊन खाऊन जा, एकदा टेस्ट करा.
एकदम टेस्ट करा ना. ओके, बघा सगळ्यांची. बघू, तू काय सांगशील वडापावबद्दल?
वडापाव मस्त आहे. या एरियामध्ये याच्यापेक्षा चांगला वडापाव अजून कुठे भेटणार नाही.
काय बात आहे, एकदम फॅन्टॅस्टिक. बघा, अजून एकदम कल्पनेने सांगितलेलं आहे की ह्या एरियामध्ये कुठेच वडापाव चांगला भेटत नाही, म्हणून ह्याच्या करता. दादा, thank you so much. Okay, तुम्ही काय सांगा वडापावबद्दल? कसं वाटतं वडापाव?
चांगलं आहे.
एकदम चांगला खावला? एकदम खाल्ला? कसा वाटला?
चांगलं आहे.
एकदम मस्त ना? ओके, धन्यवाद धन्यवाद. काकी, अरे बाबू तू सांग, वडापाव कसा लागला?
विचारा आमच्या. कसा आहे वडापाव? छान, टेस्टी टेस्टी.
टेस्ट सांग, टेस्ट सांग.
छान आहे बोल. छान आहे बोल.
कसा होता मी सर्व?
बोल. असा कर, असा कर.
छान.
लाजली.
ओके, या इकडे. काकी, एक काकी, एक मिनिट. काकी, तुम्ही सांगा जरा.
एकच पाव
तुम्ही मिसळ खाल्ली, मिसळबद्दल, मिसळ खाल्ल्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पुढे पुढे 45. एक नंबर टेस्ट लागली. 45.
एक नंबर टेस्ट लागली, आवडली तुम्हाला?
आवडली, खूप चांगली.
क्या बात आहे, बढिया आहे, एकदम एकदम त्यांचे. अरे हे जी आयडिया होती, कुणाची आयडिया होती? तुमचं नाव सांगा.
थांबा थांबा थांबा. माझं नाव शोभा राहुल पवार आहे.
मोठ्यानं आवाज आला पाहिजे हो.
शोभा राहुल पवार आहे.
बर हो, तुमचं नाव सांगा. इकडे इकडे या, इथे या, इथे इथे.
आता मी बाहेर निघते त्यांना. सुनीता रमेश चव्हाण.
हा, ये.
हो, जावा तुम्ही दोघं पण आतमध्ये या.
काय नाव तुमचं?
सुनीता रमेश चव्हाण.
सुनीता रमेश चव्हाण.
हा.
ओके. बरं, हे व्यवसाय तुम्ही केलात, त्याच्या मागचं कारण काय?
हे म्हणजे आम्ही कुदरत अचानक बघून ठरवलं की असं बनवायचं.
अचानक.
अचानक म्हणजे आम्हाला काहीतरी करायचं होतं, लाईफमध्ये काहीतरी बनायचं होतं, म्हणून स्वतःचा बिझनेस करावा असा विचार केला. दुसऱ्यांकडे जॉब करण्यापेक्षा स्वतःचा बिझनेस करून स्वतःच्या पायावर उभारलेलं कधी पण चांगलं.
बरं, मला एक सांगा, थोडंसं चालू आहे ना, व्यवसाय तुम्ही तर सुरू केलाय, त्याच्या मागचा उद्देश कारण काय? व्यवसायच का करावासा वाटला?
कारण
हा? नोकरी का नाही करूशी वाटली?
दुसऱ्यांकडे राबण्यापेक्षा स्वतःच्या पायावर स्वतः उभारण्यासाठी आपला बिझनेस असेल तर आपण कधी पण जाऊ शकतो, कधी पण येऊ शकतो. त्याच्यासाठी आपण स्वतःचाच बिझनेस केलेला कधी पण चांगला वाटतं.
तुम्ही जो व्यवसाय चालू केला, मग ते व्यवसायामध्ये काही अडथळा वगैरे काय?
काय म्हणताय? काय म्हणताय?
दादा, मला सांगा, तुम्ही ना आपण महिला आहात, मग महिलांना प्रत्येक संकटामध्ये आणि व्यवसायामध्ये आपल्याला सामोरं जायचं असतं, मग त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
अरे लाईट गेली.